नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. आणि मित्रांनो, मी प्रॅक्टिकलच देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कालचा व्हिडिओ पाहिलाच तुम्ही, खूप काय प्रेम दिलं मला. आणि आज आपण तुम्हाला कालच्या व्हिडिओ सांगितलं की फवारणी कशी करायची, काय करायची, जे रोग आहे तेच करायचा. मित्रांनो, आज फक्त आपल्या कापसावर थोडा तुडतुडा वाटत आहे. हे बा, तुम्हाला दिसत असेल, पाहू शकता तुम्ही. आणि हिरवा तुडतुडा आहे, आता तुम्हाला दिसणार नाही कारण खूप बारीक असते आणि आपला कॅमेरा म्हणजे मोबाईलसुद्धा साधा आहे. तर साधा तुडतुडा आहे, त्यासाठी जास्त खर्च करा. आपण जेव्हा दवाखान्यात जातो मित्रांनो, तर काय करतो की जे आपली बिमारी आहे, डोक्याची बिमारी, डोक्याची औषध घ्यायचं किंवा पोटाचंच घ्यायचं. त्यासाठी आपल्याला काय करायचं, सध्या आपल्याला एक झाड जे आहे की नाही फक्त निरोगी ठेवायचं. तुमचे टॉनिक वापरायचे नाही किंवा ते कीटकनाशक म्हणजे कीटकनाशक वापरायचे की ज्यांना कवर होते. आता साधं डोक्याची बिमारी असली की ऑपरेशन करायची गरज नसते, एका गोळीने बरं होते. त्याचा प्रकार आहे. कारण शेतकरी काय करतात, दुकानात जातात, दुकानात गेला की खर्च वाढवतात. खर्च वाढवायचं कारण काय आहे की ते दुकानदार काय त्याला विकायचं असते. त्यासाठी काय करायचं, आपल्याला आपल्या शेतात जायचं, सर्वे करायचा, आपल्या शेतात सध्या बिमारी काय, आणि तुम्हाला मी ती बिमार तुम्हाला दुरुस्त तुम्हाला स्वतः मी माझं चॅनल जर अजून मोठं झालं ना तर तुम्हाला डॉक्टरच करणार आहे मी शेतीचा. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, साधं 160 रुपयाचं औषध आहे, 7 पंपाचं औषध आहे, 100 ग्राम आहे, तुम्ही पाहू शकता. दिसत असेल तुम्हाला. आणि ॲसेटाप्राईट 20% आहे, यानं कोणतं सध्याचा कीटक कोणताही मरते. आणि पाहू शकता आसेमाप्राईट 20% यांना कोणताही कीटक मरते सध्याचा. आणि 160 रुपयात आपली बिमारी सगळी दूर होते. तर कशाला मिळणार महागडे महागडे कीटकनाशक वापरणं हे चुकीचं आहे. आणि त्याच्यासोबत मी आणलेलं आहे मित्रांनो नॅनो युरिया, कारण आपण पहिले जमिनीतून नत्र दिलेलंच नाही, कारण 10-26 पहिला डोस झाला आपला, नत्राची कमतरता थोडीफार वाटते, त्यासाठी आपल्याला नत्र काय करायचं, 20% वापरायचं. जमिनीतून नत्र अजिबात द्यायचं नाही, फवारणीतून द्यायचं. तर मित्रांनो, आज आपला हे पहिला डोस आहे. आणि पहिला डोस मित्रांनो 160 रुपयाचं हे औषध आहे, 7 पंपाचं, आणि हे नॅनो युरिया आहे हे 10 पंपाचं. तर हे नंतर आपण वापरू थोडंफार थोडंफार. तर 160 आणि 180 रुपयाचं औषध आपण आणलेलं आहे. त्याच्यात तुम्ही हिशोब लावू शकता की झाले 360 रुपये.
340 रुपये. 340 रुपयात याच्यात औषध उरणार आहे. तर 340 रुपयात फवारणी आपली अशी होणार आहे मित्रांनो, आपल्या बिमारी दूर होणार आहे, कोणता आजार नाही, आपला कापूस तंदुरुस्त राहणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपले व्हिडिओ तुम्हाला नेहमी नेहमी येणार आहेत आणि आपल्यासाठी त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि आपला प्लॉट जर तुम्हाला पाहिजे असेल तर बिंदास या. एकदा प्लॉट दाखवा मित्रा. आज रविवार आहे मित्रांनो आणि आमची फॅमिली सगळी शेतात आलेली आहे. झाडे साईज पाहू शकता तुम्ही, नत्राचं प्रमाण म्हणजे बिलकुल कमी आहे आपलं. आणि नत्र सुरुवातीला द्यायचं नाही, नत्र फक्त वरून थोडंफार द्यायचं. नॅनो युरिया आपण जसं वापरतो ना, तर 50 मिली वापरायचा, 20 मिली वापरायचा, वरून नत्र द्यायचं. कारण कसं मुळाचा विकास होते आणि झाडाची जे ग्रोथ असते ते फांद्या जवळजवळ येतात, त्यासाठी आपल्याला नत्र द्यायचं नाही. तर मित्रांनो, असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. आज फवारणी आपली चालू आहे, तुम्ही पाहू शकता ढगाळ वातावरण आहे. पंप दिसाल तुम्हाला साईडलाच पंप आहे. आता एक म्हणजे माझी फवारणी तुम्ही धरू शकता 160 रुपये, म्हणजे 300 रुपयात फवारणी होणार आहे आपली. ते पण आपण हे शिल्लकचा खर्च नॅनो युरिया करून, कारण आपण जमीन नत्र दिल्या न मुळं आपण युरिया देणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या पाहायसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. धन्यवाद.